भाऊ, आज चौदा एप्रिल आहे, अविस्मरणीय म्हणजे त्या महामानवाचं आमच्या अंतःकरणात जे स्थान आहे, बोलत नव्हतो, आजारी आहे, पण त्या भीमाची शक्ती न आज बोलण्याचं जे सामर्थ्य दिलं त्याला आपण काय म्हणतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. म्हणजे आम्हाला बोलण्याचे अधिकार आहे. याच्या आधी अभिव्यक्ती स्वातंत्र्य होतं ते तलवारीच्या धारेवर, का गयावर तलवार ठेवा आणि बोलतं करा किंवा बोला. तर हे परिस्थिती भाऊ अशी होती का तेरा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवची ते काळी रात्र होती आणि त्या काळ्या रात्री प्रकाशमान एका आईच्या गर्भात कुठंतरी सूर्य उदित होत होता. आणि त्या गावाचं नाव मी ऐकलेलं आहे, जास्त काही शिकेल सवरेल नाही, पण त्या गाव मध्य प्रदेशातलं मऊ होतं. रात्र हळूहळू संपत होती, काळोख छटत होता, आकाशात ललिमा प्रफुल्लित होत होती व माझ्या भीमाचा जन्म आईच्या उदरातून होत होता. तारीख होती भाऊ चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. आणि ह्या आकाशाच्या वातावरणातून असं वाटत होतं का आता रात संपून लवकरच समाजातला काळोख आणि आमच्या मधात जो होता अनेक काळोख पसरलेला, तर यांचे जे किरण, प्रकाशमान किरण किरण या भारताला, या भारताच्या गरिबाच्या झोपडीपर्यंत, या भारताच्या दलितांच्या शोषित लोकांच्या झोपडीपर्यंत न्यायविधी आणि हक्कासंदर्भात या सूर्याचे किरण पोचतील. आणि जो आमचा बुनियादी ढाचा होता लोकतांत्रिक मार्गाचा रथ कोणत्या मार्गावर वळवायचा याला कुठेतरी वळण देतील आमचे भीमरावजी. त्या सूर्याचा एक उदित झाला, परंतु दौर लय विचित्र होता साहेब. आणि माणसाले अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तर विचार सोडून द्यावं, कारण की त्याले अशिक्षित असल्यामुळे बोलण्याचे शब्दही नव्हते. परंतु ते शब्द आज मला आठवते अनुच्छेद चौदा प्रमाणे. आणि खऱ्या अर्थाने की धन्य ती माऊली जिच्या गर्भातून हा सूर्य उदयित झालेला आहे, ज्याच्या किरणातून भारताचा एक अंगीभूत पाया मजबूत झालेला आहे. आणि विशेषतः सहा डिसेंबरला हा सूर्य मावळला, विश्व रडला, विश्व रडला. कारण का सूर्य अनेक परंपरा, अनेक प्रथा आणि चिरकाल अंधाराला चिरून जो भारताच्या जनमानस व जनमानसाला प्रकाशमान होईल असा तो सूर्य, आणि ज्यासाठी विश्व रडला. आज त्यांच्या अविस्मरणीय आठवती आठवणीत मी स्वतः रडत आज काही माझ्या बांधवापर्यंत जय भीम पाठवत आहे, हा संदेश पाठवत आहे. आपण स्वीकार करावा. जय भीम, जय भारत, जय हिंद.